आज हे शेतकरी बंधू जळगावमध्ये आले होते नगरमधून आणि त्यांचे रेनगनबद्दल काही प्रश्न होते, तर मी त्यांना विनंती केली की बाबा आमच्यासोबत व्हिडिओ बनवा, कारण तुमच्या मनात जे प्रश्न आहेत तेच आमच्या शेतकरी बांधवांच्या मनात आहे, तर त्यांनाही उत्तर भेटून जातील.
हो, बरोबर. हो, हो.
आणि मी त्यांचा धन्यवाद करेल की त्यांनी आम्हाला परमिशन दिली व्हिडिओ बनवण्याची.
हं. हो.
आणि दादांची मी तुम्हाला ओळखही करून देतो की आपण कुठून आलेत,
आम्ही अहमदनगरपाशी एक गाव आहे.
कोणतं गाव,
मिरजगावपाशी आमचं छोटं गाव आहे.
बरं
एक कानडी म्हणून,
कानडी गाव
बरं,
कानडी बोलतो आम्ही.
कानडीचे आहेत आम्ही.
हं.
आणि आपलं नाव काय?
आजीनाथ गरुड.
आजीनाथ गरुड.
हो.
आणि तुमचं नाव?
छाया आजीनाथ गुरु.
ओके, तर तुम्ही जोडीने आले.
हो, हो.
सकाळी किती वाजता निघाले?
रात्री निघालो होतो आम्ही सात वाजता.
रात्री बसलो आम्ही.
रात्री सात वाजता बसले.
हो, बस सहाला, सहाला.
सकाळी किती वाजता उतरले? सहा वाजता आले.
हो.
ठीक आहे, तर तुम्ही बराच प्रवास करून आले.
हो, हो.
आणि दादांनी रेनगनबद्दल फार छान छान म्हणजे मला आधी आयडिया पण दिली होती की त्यांचे प्रश्न काय काय आहे, तर फार छान छान प्रश्न विचारले, जसे की बाई रेनगन किती पाणी मारते किंवा किती एच पीवर आहे, कोणत्या पिकाला चालेल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ह्या रेनगनबद्दल भरपूर माहिती भेटेल.
हा सर, हे किती फूट पाईपलाईन आता प्रेशर मारते?
म्हणजे ही रेनगन आता किती फूट पाणी मारते, तर आम्ही कसं सांगतो की साठ सत्तर ऐंशी फूट एका बाजूला, कारण ही रेनगन तर गोलाकारमध्ये पाणी मारते, इथे आपले व्हिडिओ बनवायची म्हणून तिला लॉक केली आहे.
हां, हो, हो, पाणी. हां. हां. हां, हां. हो, हो. हां, हां.
तर मी त्याच्याबद्दल पण माहिती देतो की लॉक करण्याचा फायदा काय.
हां, हां. हं, हं.
पण एका बाजूला सत्तर ते ऐंशी फूट, एका बाजूला सत्तर ते ऐंशी फूट, म्हणजे असा जवळपास एकशे सत्तर एकशे ऐंशी फुटाच्या गोलाकारमध्ये पाणी मारते.
हं. हां, हां. हो.
आणि ही जी लॉकिंग अरेंजमेंट आहे तर ही झिरो डिग्री, म्हणजे आपण कसं म्हणतो की तीनशे साठ डिग्री म्हणजे पूर्ण गोल, तर ही झिरो ते तीनशे साठ डिग्रीमध्ये तुम्ही कशीही लॉक करू शकतात.
हां, हां. हं. हो. हो.
तर ही लॉक करण्याची त्याला सोय जी आहे ती का दिली आहे की समजा तुमचं शेत आहे, पण एका क्षेत्रात तुम्ही काही लावलं आणि दुसऱ्या क्षेत्रात दुसरं पीक आहे, तर तिकडे पाणी नाही उडू द्यायचं आहे, किंवा तुमचं शेत तर गोलाकार नसेल, चौकं नसेल, मग तिथे तिला लॉक करून तुम्ही वापरू शकतात.
हां, हां. हां, हां. हं. हां, हां. हां, बरोबर. बरोबर. हो, हो.
आणि बऱ्याच वेळा कसं होतं की बाजूच्या शेतात पाणी वगैरे जायला नको बाबा, त्या आपलं पीक वेगळं आहे, त्याचं पीक वेगळं आहे, तर तिथे त्याचा उपयोग होतो.
हां, हां. हं, वेगळं आहे. हो, हो.
अजून काही प्रश्न तुमचे?
मला तर वाटत नाही ऐंशी फूट मारते.
आता मग मोजावं लागेल ऑन कॅमेरा.
नाही, पण मारते का तुमच्या हिशोबाने?
मी काय म्हणतोय बघा, एकदम सोपं, वीस फुटाचा आपल्याकडे पाईप आहे.
हां, हां, हां.
तुम्ही म्हणाल तर आता पाणी तर ओलं झालंय, पटकन मोजून घेऊ, काही मोठा विषय नाही, कारण तुमच्या आधी पण आहे ना.
हां, हां. नाही, नाही. नाही, असं बघितल्याने दिसत नाही तेवढं लांब म्हणून.
नाही नाही मारते ना एकशे एक टक्का.
मारते का?
तुम्ही इथे येऊन बघा, या इकडे, इथे या, हां हे बघा, आता बघा कुठपर्यंत जाते, इथून बघा, कारण इकडे काय होतंय की त्याला झाडं येत आहेत, त्या झाडांमुळे ते अडतंय.
हां. हां, हां. हां, हां. हां, हां. जातंय हां, जातंय लांब. हो, हो. हां. म्हणजे झा झाडामुळे दिसेना. बरोबर. हां, हां.
आणि कसं आहे, रेनगन आहे का आपल्याकडे अनेक, हां, आणि कसं आहे मी तुम्हाला सांगतो अजून की जेवढं जास्ती प्रेशर भेटेल ना तेवढं ते पाणी थोडं जास्ती लांब जाईल.
हं, हं. हं. हो, हो.
अजून अजून तिच्यात काय अरेंजमेंट आहे मी तेही दाखवतो की त्याला आहे ना दोन ठिकाणावर ना पाणी द्यायची सोय आहे.
हां, हां. हं. हं. हां.
कारण बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की दूर तर पाणी मारते पण जवळ काय,
हं. हो. हो.
तर हे बघा, हे दोन ठिकाणावरनं पाणी निघायची सोय आहे.
हं. हो, हो.
तर मग दूर हे पाणी मारतं आणि जवळ म्हणजे मधल्या पाटात हे पाणी मारतं.
हां, हां. बरोबर.
पण काय होतं की जेव्हा हे इम्पॅक्ट प्रकारचं स्प्रिंकलर आहे तर हे जेव्हा त्याच्यावर इम्पॅक्ट देईल ना,
हां. हां, हां.
हे जेव्हा जाऊन त्याच्यावर आदळतं ना तेव्हा ते पाण्याच्या समोर पण येत आहे.
हो. हो, हो.
तर काही ना काही पाण्याचे जे तुषार आहे ते खाली पण पडतायत.
हां, हां.
आणि सर्वात महत्त्वाचं बघा, हे दोन स्क्रू प्रत्येक दोन्ही नोजलच्या समोर आहे. हे स्क्रू जेवढे तुम्ही समोर करा ना पाण्याचा, तेवढं पाणी कट होईल आणि पाणी तेवढं जवळ पडेल आणि फैलून पडेल.
हां. तुटणार ते. हं. बरोबर.
प्लस जेवढं तुम्ही याला खाली कराल तेवढं पाणी सरळ समोर जाईल.
हां.
तर आता याचं योग्य पद्धत काय आहे की हे अर्ध अर्ध पाहिजे, की अर्धी धार सरळ गेली पाहिजे आणि अर्धी धार याला कट केली पाहिजे.
हं. हां. हां. कटली पाहिजे. हो, बरोबर.
आता ही रेनगन अर्ध्यावर चालते.
हां, हां.
तर मी परत तुम्हाला म्हणेल, जे तुम्हाला शंका वाटत असेल ना तर तुम्ही तिथे जाऊन बघा, ऐंशी फूट तुम्हाला समजेल.
हां, हां.
आणि तरीही शंका वाटत असेल तर वीस फुटाचा पाईप आहे आपल्याकडे, एक मिनिटाकरता रेनगन बंद करू, पटकन मोजलं जाईल.
हं. हं, हं. बरं, हे प्लास्टिकचे आहेत का हे? हे प्लास्टिक आहे?
हे दोनही प्लॅस्टिकचे तुम्हाला नवीन एकशे एक टक्का भेटेल.
तुटलं बिटलं तर?
पण बघा, याला तर काही संबंध नाही, तुट जरी पडली तरी ती इथे इम्पॅक्ट पडेल, इथे पडेल.
हां, हां. पडली तर.
तर या नोजलचा आजपर्यंत तुटण्याची कंप्लेंट आलेली नाही.
हां, हां. हं, नाही का.
हे ठीक आहे, एक वेळा तुटतं, नाजूक आहे, पण मग कसं आहे की आपण जेव्हा टेक्नॉलॉजी बनवतोय तर त्याच्यानुसार ते बनवली आहे.
ते नाजूक, ते जरा नाजूक वाटतं. हं. हं. हं.
पण यात सर्व स्पेअर पार्ट तुम्हाला भेटू शकतात.
हां, हां.
आणि बघा, ही जर पडली आणि माती आहे तर काहीच नाही तुटत.
हं. काही नाही मातीमध्ये.
पण समजा नेमका तिथे दगड आला तर मग तो एक अपघात आहे.
हां, हां.
अपघात तर प्रत्येक ठिकाणी होतो.
हं. हो, हो.
अजून काही प्रश्न?
मग त्या वस्तू इथंच भेटतात का तुमच्याकडं?
सर्व भेटते तुम्हाला, काही तर
मग आम्ही तिथून तेवढ्या वस्तूसाठी इथे यायचं.
नाही, कुरिअरने कॉन्टॅक्ट
मग काय विषय, कुरिअर नाही पाठवू लगेच.
हो का?
होईल.
हां, लगेच फोन केला की लगेच पाठवू.
फोन केला तरी येत. हो.
बरं, काही लोकं म्हणतात गव्हाला चालत नाही, गहू पांढरा पडतो त्याने असं.
हे बघा, आता हा प्रश्न असा नाही आहे की गव्हाला चालते का नाही चालत.
हां. हां, हां.
हा प्रश्न असा आहे की हे प्रत्येक पिकाला चालते का.
हां. प्रत्येक हं.
तर मी तुम्हाला याचं योग्य उत्तर देतो की बघा, निसर्गाची अशी रचना आहे की जेव्हा एखाद्या पिकाला पाणी चालत नाही ना तेव्हा पाणी पण पडत नाही
हां. हां, हां. हो, हो. हं.
नाही पडत.
आणि तेव्हा त्या पिकाला पाण्याची गरज पण नसते.
हो, बरोबर.
म्हणजे गव्हाचं ते जे आहे त्याचे क फुलोरा,
हं.
विसावल्यावर.
हां, हां.
तो जेव्हा फुलला बरोबर आणि गहू त्याचा बांधला गेला तर तेव्हा पाऊस पडला तर तो काळा पडेल, म्हणून तेव्हा पाऊस पडत नाही शक्यतो.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
आणि तेव्हाच अशी रचना आहे निसर्गाची की केव्हा त्या पिकाला पाण्याची पण गरज नसते.
हं.
हां.
तो ऑलरेडी जसा आहे त्या परिस्थितीत त्याचं काम होऊन जाणार आहे.
हां. तयार झालेला असतो.
मग ह्याच नियमाचा आधार धरून, कारण पाऊस तर आपल्या हातात नाहीये, कधी पडेल कधी नाही पडेल, पण हिचा उपयोग तुम्ही कधी कराल हे तर तुमच्या हातात आहे.
हो, बरोबर. हां, हां. हो, हो.
मग जेव्हा पिकाला पाण्याची गरज नाहीये तेव्हा तुम्ही हिचा उपयोग का कराल?
नाही करायचं.
हां, नाही.
आलं तुमच्या लक्षात की तेव्हा तुम्ही पिकाला याचा उपयोग पण नाही करणार आहे ना.
नाही ना. हो, हो.
तुम्ही हिचा उपयोग कधी करणार आहे रेनगनचा? जेव्हा पिकाला पाण्याची गरज आहे.
गरज
गरज आहे तेव्हा.
जेव्हा तुमच्या पिकाला गरजच नाहीये तेव्हा तुम्ही हिचा उपयोग करणार नाही आणि त्या परिस्थितीत ह्या रेनगनचं पाणी तिचे त्या पिकावर पडणार पण नाही आणि तुमचं नुकसान पण होणार नाही.
हो, बरोबर. हो, बरोबर.
बरं, बाकी पिकांना चालतंय, मका बिका असं, हरभरा.
सर्व पिकाला चालते जवळपास. आमच्या यूट्यूब चॅनलवर मका पिकाला वगैरे आहे त्याचे व्हिडिओ.
हं. हं, हं. हं.
हरभऱ्याला बघ, हरभऱ्याला पण तोच विषय आहे की
हा
हां, हां.
हरभऱ्याच्या पिकाला खार असतो, तर
हा
हां, हां.
हरभऱ्याला जोपर्यंत पाण्याची गरज आहे
उगवून येऊस तरच पाणी.
हं.
तोपर्यंत तिच्यावर खालाचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही.
खार असो नसो किंवा तो तिच्यावर डेव्हलप पण नाही झाला आहे, पण जेव्हा तो तिच्यावर डेव्हलप होतो तेव्हा हरभरा त्या परिस्थितीत असतो की तेव्हा त्याला पाण्याची पण गरज नाही.
हां. हो, बरोबर.
म्हणजे तेव्हा पाणी जरी असलं शेतकऱ्याकडे तरी शेतकरी त्याला पाणी देणार नाही.
हां, हां.
नाही देत,
नाही देत.
तर अशी परिस्थिती आहे सर.
एकदा गट्ट्या लागल्यावर नाही देत. हा,
तर त्याच गुणधर्माचा उपयोग करून आपण असं म्हणतो की बाबा याचा काही दुष्परिणाम पिकावर होत नाही.
होत नाही.
कांद्याला पण म्हणतात असं पातेल्यात.
हे बघा, आता कांद्याचा विषय कसा आहे की कांद्याला तर ड्रीप इरिगेशन केलं पाहिजे,
हां.
हा,
हां.
पण कांदा तुम्ही लोक कसा लावतात? वाफा पद्धतीने.
हां.
वाफा पडत
आणि कांद्याचं कसं आहे की कांद्याला जर जास्ती पाणी झालं तर कांदा सडतो,
हां.
सडतो.
मान्य आहे.
हा
हं.
आता जर तुम्ही ड्रीप इरिगेशन केलं तर कांद्याला फायदा होणारच आहे, पण तुम्हाला जिथे समजा कपाशी लावली आहे किंवा ऊस लावला आहे तर जिथे चार चार फुटावर नळी येते तिथे कांद्याला तुम्ही दोन दोन फुटावर नळी टाकतात.
हं. हां. हं. हां, हां. हं, हं.
हा
मग याच्यामुळे काय होतं की तुमचा ठिबक सिंचनाचा खर्च वाढतो. मग तो वाचवण्यासाठी लोक म्हणतात की आता आम्ही स्प्रिंकलर करू, मान्य आहे.
हो, हो. हं.
आता स्प्रिंकलर इरिगेशनला जर तुमचा पाण्याचा थेंब मोठा पडला तरच तुमचा कांद्याला अडचण आहे.
हां, हां.
पण आता मी सांगितलं नाही का किंवा आत्ता थोड्या वेळापूर्वी जेव्हा आपण व्हिडिओ सुरू केली तेव्हा पाण्याचे तुषार आपल्याकडे येत होते का?
हां, हां. हां, हां.
कारण तेव्हा हवा होती.
हां, हां.
याचा अर्थ काय की याच्यात एवढे छोटे छोटे ड्रॉप बनतायत की जे पा हवेसोबत तरंगतायत.
हां, हां. बरोबर. हां, हां.
हा,
मग जर याच्यात छोटे ड्रॉप पडतायत अडचण काय होईल?
हं, काय नाही.
मग चालतंय, सगळ्या पिकांना चालतंय, सगळ्या पिकांना.
ते मध्ये लागतेच का ती खोटी ठोकावंच लागते?
म्हणजे मी परत सांगतो की तुम्ही जर समजा हे दोघी स्क्रू खाली करून दिले, आता कांद्याला वापरायचं आहे ना, मग तुम्ही दोघी स्क्रू पूर्णपणे वर ठेवा ना, तुम्ही पाणी फायलून म्हणजे पसरून पाडा, तर त्याच्यामुळे काय होईल की जो ड्रॉप आहे तो छोटा बनेल आणि त्याच्यामुळे ते खाली पडेल.
हां, हां. हं. हां, हां. बरोबर. हां, हां. बरोबर. हं. हो, बरोबर. हां.
आता तुम्ही जो प्रश्न विचारत होते की ती खुटी मारावी लागते का,
हं, हं.
हो हो.
साहेब कसं आहे की इथे हा एक डेमो आहे आमचा.
हां हां.
आता आमची जेव्हा ट्रक वगैरे येते तर आम्हाला ते उचलून बाजूला ठेवावं लागतं किंवा आम्ही वेगवेगळा व्हिडिओ बनवत असतो तर मग
हा.
हां, बरोबर.
आम्ही त्याला उचलून तिकडे आणत असतो, बरोबर.
हां हां हां.
मग इथे काही आम्ही परमनंट फिटिंग नाही केली आहे म्हणून आम्हाला बरं शेतामध्ये पण बघा,
हा. आम्हाला परमनंट फिटिंग नाही करायची असं उचल.
हो मी तेच सांगतो की शेतामध्ये पण
हा.
आणि हेच हाईट राहणार पाईपची, ते स्टँडची?
हां गरज नाही ना.
हां
बघा आता ही जी साईज आहे ना लांबी,
हां हां.
हा.
ही आम्ही विचार करून बनवली आहे की ह्या लांबीला ह्या रेनगनचा परफॉर्मन्स सर्वात चांगला भेटतो.
हम्म. हां हां.
ड्राय पॅच बिलकुल भेटत नाही. ड्राय पॅच म्हणजे काय की तुषार सिंचनामध्ये स्प्रिंकलर इरिगेशनमध्ये कुठला एरिया कोरडा राहायला नको, तर याच्यामध्ये ड्राय पॅच कमी भेटतो, भेटतच नाही.
हां, बरोबर. हां हां.
आणि कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी म्हणजे सर्व दूर एक समान पाणी पडण्याचं जे प्रमाण आहे, कारण ह्या रेनगनने असं नको केलं पाहिजे की इकडे जास्ती पाणी मारतोय आणि इकडे कमी पाणी मारतोय, तर ह्या उंचीला ती सर्वात चांगली भेटते.
हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. एक ठिकाणी किती टाइम ठेवायचे?
हे तुमच्या तिथल्या जमिनीच्या प्रकारावर तुमच्या,
कारण इथं सगळं पाणी पाणी झालं दहा मिनिटात.
हा.
मी तेच सांगतोय की याचा आता समजा
हा.
हम्म.
इथे आम्ही अद्रक लावली आहे तर
हा.
हां हां.
अद्रकला पाणी जास्ती पाहिजे,
हा.
हां हां.
तर मग याला जास्ती वेळ ठेवावा लागेल.
बरं.
समजा इथली माती आमची काळी आहे, पाणी पकडून ठेवणारी आहे,
हा.
हां हां.
हा.
तर कमी वेळेत काम होईल. तर हे काय असतं की किती वेळ भिजवावं, मग ते ठिबक सिंचन असो, तुषार सिंचन असो, रेनगन असो, रेन पाईप असो का काहीही असो,
हां.
जेव्हा.
हे तुमच्या तिथल्या परिस्थितीवर की बाबा वाहती हवा, तुमच्या वातावरणाचं तापमान, तुमच्या पिकाची गरज, तुमच्या मातीचा प्रकार, हिच्यावर ते डिपेंड असतं.
हा.
ती मोटर कितीची चालली आता?
आत्ता हिच्यामध्ये आम्ही पाच एच पीची जी आपली बिन ब्रँडची, म्हणजे त्याला मेगा किंवा सुपर टेस्मो, सुपर इंडिया असे नावं असतात की ज्याची काही गॅरंटी वॉरंटी नसते, ती मोटर अर्ध पाणी तिच्यात परत टाकलं.
हां हां. हां हां. अर्ध पाणी परत चाललंय ना?
आम्ही तर सांगतो की तीन एच पीवर एक रेनगन चालते, पाचवर दोन चालतात, तर तुम्हीच सांगताय की अर्ध पाणी तिथे बायपास काढून ठेवलंय आम्ही.
हां हां. हां हां. बरोबर.
अजून काही सर? जर तुम्हाला अजून काही याबद्दल माहिती पाहिजे असेल तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात, तुम्ही त्यांना कॉल करून माहिती घेऊ शकतात. धन्यवाद आणि तुमचेही धन्यवाद.
नमस्कार.